आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सोमवारी आहे कोजागिरी पौर्णिमा. सर्व पौर्णिमांमध्ये कोणत्या पौर्णिमेला महत्त्व असेल तर ती आहे कोजागिरी पौर्णिमा. असं म्हटलं जातं, कोजागिरी पौर्णिमे दिवशी जर आपण काही उपाय केले, आपल्या कुलदेवीला जर काही वस्तू आपण अर्पण केल्या तर आपला भाग्योदय होतो. त्याचबरोबर नशिबाचे बंद दरवाजे खुले होतात आणि अडकलेली कामे पूर्ण होतात. त्यामुळे बघा, येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी अवश्य तुम्ही कुलदेवीला या दोन ते तीन वस्तू अर्पण करा. बघा, नवरात्रामध्ये ज्यांची कुलदेवीची सेवा करायची राहून गेलेली आहे त्यांनी नक्कीच येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला कुलदेवीला या दोन ते तीन वस्तू अर्पण करा. यामुळे बघा आपल्या घरादाराची प्रगती होते, मुलांची पतीची प्रगती होते, कुटुंबाची प्रगती होते, अडलेली कामे मार्गी लागतात. आणि बघा, बऱ्याच वेळेला असं होतं, आपण खूप मेहनत करून देखील इतरांच्या मागे राहतो आणि मग आपण म्हणतो आम्ही खूप देवी देवतांची सेवा उपाय करतोय पण काहीच फरक पडत नाही. लक्षात घ्या, जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवा करत नसाल, कुलदेवीचं नामस्मरण करत नसाल तर तुमची कुठलीही सेवा किंवा उपाय काहीच काम करणार नाही. त्यामुळे जर तुम्हाला अशा अडचणी येत असतील, सतत कामामध्ये विघ्न येणं, अडचणी येणं किंवा मध्येच एखादं काम थांबणं, सतत काहीतरी त्यामध्ये अडचणी येणं किंवा कामं सतत अडकणं, आपण इतरांच्या मागे राहणं, हवा तसा मोबदला आपल्या कामाचा आपल्याला न मिळणं, नोकरी लागत नाही आहे किंवा मनासारखं काही जर घडत नसेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या कुलदेवीची सेवाही सुरू केली पाहिजे. आता कुलदेवीची सेवा करणं म्हणजे काय, तर बघा, तुम्ही रोज फक्त तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण पूर्ण श्रद्धेने केलं तरीही खूप आहे. त्याचबरोबर बघा, पौर्णिमा ही तिथी आपल्या कुलदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाची तिथी समजली जाते. आता जे नवरात्र झालं तर नवरात्रामध्ये देखील कुलदेवीची सेवा ही भरभरून केली जाते, कारण कुल कुलदेवीचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर बघा आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमतरता पडत नाही. तुम्ही इतर कुठल्याही गोष्टी करू नका, पण कुलदेवीची सेवा जी व्यक्ती करते तिच्या आयुष्यामध्ये, तिच्या घरामध्ये धनधान्याची कशाची कमतरता राहत नाही. नेहमी यश आपल्याजवळच असतं, कधीच आपल्याला अपयश येत नाही, मुलांना अपयश येत नाही किंवा घरातील सदस्यांची नेहमी प्रगती होते, मनासारखी कामे घडून येतात. त्यामुळे कुलदेवीची सेवा महत्त्वाची आहे. तर बघा, कुलदेवीची सेवा करण्यासाठी पौर्णिमा ही तिथी अत्यंत महत्त्वाची तिथी आहे. या दिवशी कुलदेवीची सेवा जर आपण केली तर बघा नक्कीच आपल्याला त्याची शुभ फळं मिळतात, त्याचे शुभ लाभ आपल्याला मिळत असतात.
त्यामुळे कुलदेवीची सेवा अजिबात चुकवू नका. नवरात्रामध्ये तुम्ही जर कुलदेवीची कुठलीच सेवा केलेली नसेल तर सोमवारी येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला अवश्य आपल्या कुलदेवीला या दोन ते तीन वस्तू अर्पण करा. बघा, तुम्हाला कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद हा नक्कीच मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त बघा, तुमच्या कामामध्ये भरपूर अडचणी येत आहेत तर नक्कीच तुम्ही दर पौर्णिमेला देखील या वस्तू ज्या आहेत तर त्या कुलदेवीला अर्पण करू शकता. पण येणारी कोजागिरी पौर्णिमा जी आहे ते अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी तरी या सेवा किंवा हे उपाय चुकवू नका. तर बघा, आता आपण बघूया की कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत. या दिवशी महिलांनी आणि इतर घरातील सदस्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध, त्याचबरोबर एक तुळशीपत्र आणि हळद हे टाकून त्याने आंघोळ करायची आहे. यामुळे बघा आपले जे दोष आहेत तर ते दूर होतात आणि जो शुक्रग्रह आहे तर तो मजबूत होतो, चंद्रग्रह आहे तो मजबूत होतो आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी न विसरता हळदीचं लेपन हे तुम्ही करत चला. तुळशीसमोर आपल्याला दिवा हा लावायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही तुळशीसमोर जर दिवा लावत नसाल, अशी तुम्हाला सवय नसेल तर बऱ्याच प्रमाणामध्ये तुमची प्रगती ही खुंटते. त्यामुळे जर बघा तुम्हाला अनुभव नसेल, तुम्ही लावायला सुरुवात करा तुळशीसमोर एक दिवा. नक्कीच बघा आपल्या घरामध्ये धनाची समृद्धीची कमतरता राहत नाही. येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी देखील तुळशीसमोर छान असा दिवा आपल्याला लावायचा आहे. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करायच्यात. आता बघूया कुलदेवीची आपल्याला काय सेवा करायची आहे आणि कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर कोजागिरी पौर्णिमे दिवशी आपल्या कुलदेवीचं स्मरण करा. त्याचबरोबर कुलदेवीचं जे नामजप आहे तर तो करण्याचा प्रयत्न करा. दुर्गादेवीची आरती अवश्य म्हणा. दुर्गे दुर्घट भारी ही आरती आपल्याला म्हणायची आहे. त्याचबरोबर श्री सुक्तचं पठण हे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला करा. त्याचबरोबर जे कुंकुमार्चनची सेवा आहे श्रीयंत्रावर म्हणा किंवा कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर, तर ती कुंकुमार्चनची सेवा तुम्ही करा. या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आता बघूया आपल्याला कोणत्या वस्तू कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, कोजागिरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीसाठी अवश्य तुम्ही खीर बनवायची आहे. मग ती तांदळाची असेल, रव्याची असेल किंवा शेवयाची असेल, कोणत्याही खिरीचा प्रकार तुम्ही बनवायचा आहे आणि तुमच्या कुलदेवीला दाखवायचा आहे. कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ही खीर बनवून तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करून ते दाखवायचे आहे. शक्य असेल तर यामध्ये अवश्य थोडंसं केसर टाका आणि ही खीर तुम्ही बनवा.
कुलदेवीचा फोटो टाक काही नाही आहे तर फक्त देवघरामध्ये कुलदेवीचं तुमच्या स्मरण करून ही खीर ठेवा. अगदी वाटीभर केली तरीही चालेल, पण अवश्य या दिवशी खीर करा आणि त्यानंतर प्रसाद म्हणून घरातीलच व्यक्तींनी ही खीर खायची आहे. आता बघा, काही कारणांमुळे तुम्हाला खीर करणं शक्य नाही आहे तर या दिवशी कोजागिरी पौर्णिमेला दूध साखरेचा नैवेद्य तरी आपल्या कुलदेवीला अवश्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर प्रसाद म्हणून सगळ्यांनी दूध साखर जे आहे तर ते घ्यायचं आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहे. कोजागिरी पौर्णिमे दिवशी कुलदेवीला दुधापासून बनवलेली जी खीर आहे किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत ते बनवण्याचं विशेष महत्त्व असतं. त्यामुळे बघा, कमीत कमी दूध साखरेचा नैवेद्य तरी दाखवायचा आहे किंवा खीर बनवायची आहे. दुसरी वस्तू म्हणजे कुंकुमार्चन. लक्षात घ्या, कुलदेवीला कुंकू हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपल्या कुलदेवीला या कोजागिरी पौर्णिमे दिवशी कुंकवाने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल ते ताम्हणामध्ये घ्या आणि कुलदेवीचं नामस्मरण करून तुम्हाला त्यावर कुंकाने अभिषेक करायचा आहे. किंवा तुम्ही नवार्णव मंत्राचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करत कुंकुमार्चन करू शकता. तुमच्याकडे फोटो, मूर्ती, टाक काही नाही आहे कुलदेवीचं तर सुपारी घ्या तुम्ही आणि त्यावर तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करा, तुमच्या कुलदेवीचा नामजप करा. देवीला कुंकू अत्यंत प्रिय आहे आणि बघा, कोजागिरी पौर्णिमेचा दिवस आहे, त्यामुळे न विसरता सगळ्यांनी अशा प्रकारे कुंकुमार्चन करा. श्रीयंत्र असेल तर त्यावर केलं तरीही चालेल. तिसरी जी वस्तू आहे जी आपल्याला कुलदेवीला अर्पण करायची आहे ती म्हणजे वेणी, गजरा किंवा कमळाचं फूल. हे देवीला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे गजरा असेल, वेणी असेल किंवा कमळाचं फूल असेल ते तुम्ही देवीला अर्पण करा, तुमच्या देवघरामध्ये ठेवा आणि काही वेळाने तो गजरा किंवा वेणी तुम्ही केसामध्ये माळली घरातील महिलांनी, मुलींनी तरीही चालेल. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. लक्षात घ्या, पौर्णिमेचा हा दिवस जो असतो तर पौर्णिमा तिथी कुलदेवीची सेवा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस समजण्यात आलेला आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये अडीअडचणी संपत नसतील, संकट संपत नसतील, मुलाबाळांची, पतीची प्रगती खुंटलेली असेल, थांबलेली असेल तर लक्षात घ्या, पौर्णिमेला ओटी जेव्हा तुम्ही भरायला सुरुवात कराल तेव्हा त्याचे असंख्य तुम्हाला शुभ लाभ मिळणार आहेत. भरपूर त्याचे शुभ लाभ तुम्हाला मिळतात. त्यामुळे येणाऱ्या कोजागिरी कोजागिरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची ओटी भरा, देवघरामध्येच भरा, खणा नारळाची भरा किंवा साडीची भरा, पण अवश्य ओटी भरा. तुम्ही आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन ही ओटी तुम्ही भरायची आहे. आणि त्यानंतर बघा, एखाद्या सवाष्णीला तुम्ही ती ओटी द्या, एखाद्या लक्ष्मी मंदिरात तुम्ही ती ओटी देवीला अर्पण करा. पण बघा, अशा प्रकारे ही सेवा नक्की करा. ज्यांनी नवरात्रामध्ये कुलदेवीची ओटी भरलेली नाही आहे त्यांनी तर अवश्य या कोजागिरी पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे आणि जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये ते अर्पण करा, एखाद्या सवाष्णीला द्या. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे तांबूल. लक्षात घ्या, तांबूल म्हणजे काय तर पानाचा गोड विडा, जो कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे असा तांबूल बनवून तुम्ही कुलदेवीला अर्पण करा, तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा जवळच्या लक्ष्मी मंदिरामध्ये तो अर्पण करा. बघा, हा तांबूल तुम्हाला मिळाला नाही तर तुम्ही काय करा, विड्याची दोन पानं घ्या, त्यामध्ये दोन वेलची, दोन लवंगा, गुलकंद किंवा खडीसाखर हे आपल्याला ठेवायचं आहे आणि गोड पान म्हणजेच तांबूल देवीला अर्पण करायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. कोजागिरी पौर्णिमेला अवश्य तुम्ही कुलदेवीला तांबूल अर्पण करा. यामुळे बघा अनेक प्रकारच्या कामं जे आहेत, जे अडलेली आहेत आपली, तर ती मार्गी लागतात आणि बघा कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे या गोष्टी ज्या मी सांगितलेल्या आहे, या वस्तू या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. कुलदेवीला प्रसन्न करणाऱ्या या वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. न विसरता तुम्ही या करण्याचा प्रयत्न करा. नवरात्रामध्ये तुमची सेवा करायची राहिलेली असेल कुलदेवीची तर बघा येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी कुलदेवीची ही सेवा करा. या वस्तू तरी तुम्ही निदान कुलदेवीला अर्पण करा. यामुळे बघा कुलदेवीचा भरभरून आशीर्वाद आपल्या कुटुंबाला मिळतो, आपल्याला मिळतो. अनेक प्रकारच्या त्रासामधून आपली सुटका होते. त्यामुळे सर्वांनी हा उपाय येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सोमवारी करायचा आहे.